राहूड येथे ॐ चैतन्य कानिफनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा कलश रोहन व पूजन समारंभ संपन्न. चांदवड तालुक्यातील राहूड येथे ॐ चैतन्य कानिफनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा व कलश रोहण पूजनाने दिनांक 8 फेब्रुवारीपासून श्री नवनाथ पारायणाने सुरुवात झाली. तर ग्राम मिरवणूक, शाहीर गीते, नाथ भक्तिगीते गच्च या ठिकाणी आयोजन करण्यात आले. त्याच अनुषंगाने रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी गुरुवर्य पगारे बाबा यांच्या उपस्थितीत व पारदे बाबा राहुडकर यांच्या नियोजनातून धर्मनाथ बीज या पर्वावरती चैतन्य कानिफनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा कलश रोहण पूजनासाठी 1008 महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज तसेच श्री राजराजेश्वर नंद महाराज यांचे राहुड नगरीत पारदे बाबा यांच्या निवासस्थानी आगमन झाले. आगमन होताच नाथभक्त पारदे बाबा व सर्व नाथभक्तांनी त्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत केले. जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य 1008 महामंडलेश्वर शिवगिरी महाराज तसेच श्री राजराजेश्वर नंद महाराज यांच्या हस्ते भक्तिपूर्ण वातावरणात ॐ चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण पूजन यावेळी करण्यात आले. तर उपस्थितांचे शाल सत्कार देऊन सत्कार संतपूजन केले. तसेच प्रसाद वस्तू मंडळ स्थापना, मुख्य देवता स्थापना, कुंड संस्कार, नवग्रह स्थापना, पाठपूजा, मंत्रपुष्पादी स्थापित देऊन देवतापूजन, कला स्थापना, प्रचिती, मूर्ती प्राण प्रतिष्ठा, महापूजा, आरती, महाप्रसाद आदी कार्यक्रम संपन्न यावेळी झाले. तसेच या कार्यक्रमाला समस्त ग्रामस्थ, बहुसंख्य नाथभक्त उपस्थित होते. तसेच धर्मनाथ बीजेच्या पर्वावरती हरिभक्त पारायण सौ देवयानी ताई प्रताप इकडे यांच्या सुंदर काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आदिनाथ गुरु, आदिनाथ गुरु, सकळ सिद्धांत, सकळ सिद्धांत, मच्छिंद्र तयाचा, मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा, मुख्य शिष्य मच्छिंद्र.
आज या राहुड नगरीमध्ये ॐ चैतन्य कानिफनाथ मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलश पूजन या ठिकाणी हा सोहळा संपन्न झालेला आहे आणि त्या सोहळ्याची सांगता देवयानीताई इकडे यांच्या काल्याच्या कीर्तनाने याच्या या कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. देवयानीताई आपल्या सोबत आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
S9 न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज हा मोठा सोहळा या राहुड नगरीमध्ये संपन्न झालेला आहे आणि त्याची सांगता आपल्या काल्याच्या कीर्तनाने या ठिकाणी झालेली आहे. काय सांगणार आहात आधी?
सांगायचं म्हणजे असं, काला हा दुर्लभ आहे आणि ते मी कीर्तनात पण सांगितलंच, पण मलाही भाग्य मिळालं, कानिफनाथांचं दर्शन झालं आणि त्यांच्या आज या धर्मनाथ बीजेवर काल्याचं कीर्तन करणं हा माझा एक योगायोगच आहे. आणि मीही मला भाग्यवान समजल की या महाराष्ट्र देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये मला जन्म मिळाला, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि या पवित्र राहूड गावामध्ये आज काल्याचे कीर्तन करण्याचा योग माझ्याकडे आला, म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजल. आणि प्रत्येक एका भक्ताचा भाव वेगवेगळा असतो आणि प्रत्येक भक्ताला वाटतं की आपण या ठिकाणावर गेल्यानंतर भगवंत आपल्या दुःखाचं निवारण करेल. प्रत्येक भक्त वेगवेगळा भाव घेऊन इथं आलाय आणि कानिफनाथ भगवान आज या भक्तिरूपी त्यांचा जो भाव आज त्यांनी मांडलाय, निश्चितच कानिफनाथ भगवंत त्यांच्या त्या भक्तीचं मोल त्यांना देणार आहे आणि निश्चितच त्यांच्या संसारात आलेल्या दुःखांचं निवारण निश्चितच होणार आहे, यात काही शंका नाही.
नक्कीच, परंतु ज्या वेळेस आपण या ठिकाणी आपल्या कीर्तनाला सुरुवात झाली, आपण कुठल्या अभंगाने हे कीर्तनावरती म्हणजे जे अभंग आहे कुठल्या अभंगावरती हे कीर्तन केलं, काय सांगणार आहात?
हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले, आता कैसी जाऊ घरा नोहे बरा हा लौकिक. म्हणजे ज्या पद्धतीने एका गवळणीची व्यथा तुकोबारायांनी मांडली, म्हणजे एका भक्ताची व्यथा त्या तुकोबारायांनी त्या गवळणीमध्ये मांडली आहे, तशी प्रत्येक भक्ताची व्यथा आज भक्त इथे येऊन मांडणार आहे, देवापाशी आपलं गाऱ्हाणं सांगणार आहे. असंच ती एक प्रकारची गवळण होती. आणि लोक नाव ठेवतात परमार्थ मार्गाला लागल्यानंतर, तर तशीच ती एक व्यथा आहे त्या गवळणीची की तुकोबारायांनी ती गवळण सांगते की बाबा मला सुद्धा लोक नावं ठेवतायत मी या परमार्थ मार्गाला लागल्यानंतर, तर मी काय करू? तेव्हा ज्ञानी माणसं पाहिजे, तशी बारदे बाबांसारखी ज्ञानी माणसं आहे की ते या जगाला सांगतात की तुम्ही घाबरू नका, जो परमार्थ तुमचा चालू आहे, नाथ संप्रदाय असेल, वारकरी संप्रदाय असेल, तुम्ही तुमचा नित्य नियमाने चालू ठेवा, लोकांचं ऐकू नका, स्वतःच्या मनाचं ऐका आणि आपलं जीवन प्रवास हा सुखाने पार पाडा, असंच त्या गवळणीचा अर्थ होतो.
खूप खूप धन्यवाद ताई. बघा, या कीर्तनातून खूप छान असा श्रोते वर्गाला या ठिकाणून जे त्यांच्या प्रेमळ आणि मंजूळ शब्दांनी श्रोते वर्गाला भारावलं, खूप छान असा अभंगातून त्यांनी विश्लेषण या ठिकाणी केलं. खूप खूप धन्यवाद ताई. या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि त्या कार्यक्रमाची सांगता एक चांगल्या कार्यक्रमातून या ठिकाणी झालेली आहे. आपल्यासोबत महाराज आहेत, त्यांचे शिष्यगण आहेत या ठिकाणी. आपण त्यांच्याशी शेवटची सांगता कशी झाली याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. सांगा तुमचं.
माझं नाव निवृत्ती शिवराम बल्लाळ.
4 दिवसापासून या ठिकाणी कार्यक्रम झालेले आहे.
गेल्या 4 दिवसापासून
खूप सुंदर असा कार्यक्रम या राहूड नगरीमध्ये संपन्न झालेला आहे. या बाबतीत अधिक काय सांगणार आहात?
बरोबर. अधिक काय आता कार्यक्रमाच्या आता पहिल्या दिवसापासून तुम्ही तर बघतात कार्यक्रमामध्ये रोष कसा आहे, कसा आनंद सगळेजण घेत आहेत, नाथ भक्त आलेत, जीवाबाबा पारधे यांनी जो उपक्रम राबवला, गुरुवर्य पगारे बाबा, त्याच्यानंतर सर्व भक्तगण आहेत, त्यांचे पुतणे आहे गोविंद बाबा पारधे या आणि भगवान दादा आहेत, राजूभाऊ आहेत, या सर्वांनी जे अति परिश्रम घेऊन आज जो 4 दिवसामध्ये हा जो कार्यक्रम केला, आज त्या कार्यक्रमाची सांगता आहे. काल्याचे कीर्तन आज होतं, त्याच्यानंतर कलशरोहण झालेलं आहे. शिवगिरी महाराज आले होते, त्यांच्या हातून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. सर्व कार्यक्रम असं वाखाणण्याजोगा आहे का त्याला कुठेही काही हे नाही, सर्वांना आनंदी वातावरण आहे. आणि माऊलींच्या कृपा आशीर्वादाने आता महाप्रसादाचा कार्यक्रम पण इथे ठेवलेला आहे. आता सर्वजण तुम्ही बघतायत, सर्व महाप्रसादाचा सर्वजण आनंद घेत आहेत. आणि आज संध्याकाळी सुद्धा इथे सोनू साठे यांचा गायनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळं अजूनच हुरूप सर्वांना आहे.
या ठिकाणी अतिशय पंचक्रोशीत साजेला असा सुंदर कार्यक्रम झालेला आहे. नाथपंथाचा यामुळं आज धर्मबीजच्या निमित्ताने प्रचार आणि प्रसार खूप सुंदर होत आहे आणि अधिक अधिक वर्ग हा नाथपंथाकडे वळवण्यात येत आहे. त्यामुळं सर्वांनाच या कार्यक्रमाची गोडी आणि आवड आहे.
अनेक शिष्यगणांनी आपल्याला येऊन भेटही दिलेली आहे. काय सांगणार आहात आपल्या शिष्यांना?
माझे शिष्यांचे फक्त एवढंच आभार मानतो की मला ते सहकार्य करत्या आणि आतापर्यंत जे 4 दिवसामध्ये ते कष्ट केले, समजा माझ्यासाठी जे धावले आणि त्यांच्या स्वयंबळावरच एवढं मी वैभव करतोय, नाही ते एकट्याच्यानं काही होत नाही. आज एवढं जे स्वयंबळ, एवढं मंदिर झालं, समजा आज बी एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम झाला, आज त्यांच्यामुळंच आहे. आज माझं एक शिष्य गोविंद महाराज म्हणून, त्यांचं पण सहकार्य, बल्ला आपलं बलसाने महाराज आहे, त्यांचं पण शिष्यगणांचं त्यांचं पण बरंचसं सपोर्ट आहे मला, म्हणजे योगदान मला बरंचसं आहे. आणि गावाचं तर विषयच नाही, गाव तर पूर्णच पाठीशी आहे माझं.
इथून पुढचा जसा विषय असेल, जसा हा दरबार भरण्याची वेळ किंवा त्याच्यामध्ये येणारे जे भक्तगण आहेत या विषयावर काय सांगणार आहात?
हां हां. हो. हं. हां.
आपल्याकडं जे दुःखी जे कष्टी लोक असतात ते या ठिकाणी येतात, दर्शन घेतात आपल्या मार्गदर्शनाने.
हं. हं. हा, ते जे बी पीडित लोक येतात बिचारे, त्यांचं दुःख निवारण होतं. आणि किती जाम असला, किती बी काही किती पीडित असला तरी त्याला भगवंताच्या कृपेनं ते क्लिअर होतो ना, आशीर्वाद भेटतोच त्याला.
बघा या ठिकाणी जगद्गुरू संत जनार्दन स्वामी महाराज यांचे शिष्य या ठिकाणी आले, त्यांच्या हस्ते हा कलश रोहन आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी झाली. काय सांगणार आहात?
तर आपले गुरुवर्य पगारे बाबा त्यांच्या पण सान्निध्यात चांगलं का झालं आणि शिवगिरी महाराज पण येऊन गेले. आणि बरंचसं म्हणजे असं का गुरूंचा बराचसा सपोर्ट आहे मला, त्याच्यामुळं पण चांगला कार्यक्रम झाला.
धन्यवाद. खूप सुंदर अशी माहिती या ठिकाणी आपल्याला सर्वांनी दिलेली आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.